मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत ते म्हणजे चिंबोरे पकडण्यासाठी. माझ्या ते बघा गाड्या आहेत. आपण जेटीवर पुन्हा एकदा आलेलो आहोत, भरपूर दिवसांनी आलेलो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आज चिंबोरे आपल्याला किती मिळतात ते तुम्हाला दाखवतो. वेगळ्या पद्धतीने चिंबोरे पकडणार आहेत. तर मी गाडी टाकायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सर्व गाडी टाकून झालेले आहेत. तर आता आपण थोडा वेळ बसून नाश्ता करूया. नाश्त्याला काय आणलेलं नाही, बघू काय आणलं आहे काही नाही. तर चला थोडा वेळ बसू पंधरा मिनटं आणि मग आपण गाडी उचलण्यासाठी जाऊ. किती चिंबोरे मिळतात ते बघू. तर सकाळी लवकर आल्यामध्ये भूक लागलेली आहे. बघा, बिस्किट पुढं आणलं आहे, विटामारी गोल्ड. तर बिस्किट खाऊन घेऊया थोड्या वेळात आणि नंतर मग आपण जाऊ, किती चिंबोरे मिळतात ते बघूच. तर आत्ता आपण बसून झालेलो आहोत. दहा पंधरा मिनटं जास्त झाले असतील. पाणी पण बघा भरपूर आलेलं आहे. तर चला जाऊया, आता आपण पहिला गाडा उचलूया. हा बघा एक आलेला आहे मित्रांनो, पहिलीच बोनी आहे. हा बघा, हा बघा मित्रांनो, पहिलीच बोनी आहे. छोटा थोडा आहे, तो घ्यायचा. स्टॉप.
हा बघा मित्रांनो, दुसरा एक आलेला आहे चिंबोरा. अरे हा वा, बघा मस्त आलेला आहे साईज. बघा मोठा चिंबोरा आलेला आहे. वाटतं कुर्ली आहे. बघा मित्रांनो, कुर्ली आहे ही. ते आपण नांगवणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपल्या चिंबोरे मिळायला लागेल मोठी मोठी सुरुवात. हे बघा, आपले तीन मिळालेले आहेत. त्यात टाकतो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, त्याच्यात पण आलेला चिंबोरा. वा मस्त चिंबोरे भरपूरच मिळणार आहेत मित्रांनो. हा बघा एक चिंबोरा मस्त भेटते आज चिंबोरे. आज फिट काम आहे मित्रांनो. चिंबोरे चिंबोरे बघा, प्रत्येक गाड्यात आपल्या चिंबोरा आलेला आहे. हा बघा मित्रांनो, एक आलेला आहे. हा बघा चावलाय चिंबोरा. हा बघा एक आलाय, भरपूर छोटा आहे मित्रांनो, सोडून द्यायचा.
आई शपथ, ही बघा मित्रांनो कुर्ली बघा, शपथ मोठी साईज, मस्त कुर्ली साईज आले मित्रांनो. ही बघा कुर्ली आहे, मस्त साईजची आहे. आता आपण टाकू आकवीमध्ये. ही बघा एक, अरे वा, धांड्या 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 आलेला आहे. हा बघा मस्त आलेला चिंबोरा, साईज बघा. आज मस्त चिंबोरे भेटतात आपल्याला, मस्त साईजचे चिंबोरे आहेत. पुढे पुढे चला. हा बघा एक आलेला आहे. अरे वा, बघा याच्यात एक चिंबोरा आलेला आहे. हा बघा इथं दोन दोन, अरे वा वा, दोन दोन चिंबोरी बघा मस्त आले दोन दोन मित्रांनो. हे बघा दोन दोन चिंबोरी एका गाड्यात. एक पडला मित्रांनो, पण त्याला पायाखाली दाबून ठेवलाय. एका गाड्यात दोन दोन, हे बघा एकाच गाड्यात दोन दोन चिंबोरी मिळाली.
बघा काय मोठा साईज आलेला आहे, मस्त आलाय, एक नंबर. हे बघा मोठी साईज, एक नंबर चिंबोरा. बघा दांडी आलाय मित्रांनो, एक नंबर. हा आजचा चिंबोरा मित्रांनो सगळ्यात मोठा चिंबोरा आज आपल्याला मिळालेला आहे. हा बघा, हा बघा सर्वात मोठा चिंबोरा आज मिळाला आपल्याला साईज. अजून आपण गाडी काढलेलीच नाहीत मित्रांनो, अजून मिळतीलच. पाणी बघ किती निव आहे, थोडं पाणी निवड असल्यामुळे आला चिंबोरा नाही भेटत. आता एक चिंबोरा आलेला आहे मित्रांनो, हा बघा एक चिंबोरा आलाय, एक डुक्याचा आहे. आ आ मित्रांनो चावलेला आहे. बघा डेंजर इथं काम आहे, चावतो पण मित्रांनो, चावला इथं हाताला, म्हणून हँडग्लोव्ज वापरायचे. हा बघा एक डुके आलाय चिंबोरा. हा बघा मित्रांनो एक डुक्या आला, एक डुक्या, एक डुक्याचा चिंबोरा परत आलेला आहे. हा बघा दुसरा पण एक डुक्याचा आहे, त्याला नाक्या पण नाही मित्रांनो, कोणाच्या हातात सुटलेला असेल. हा बघा मित्रांनो एक डुक्या चिंबोरा आहे. हा बघा एक डुक्या चिंबोरा आहे, एक साईडला नाक्या सुद्धा नाही येईल, एका साईडला जाईल, कोणाच्या हातातून तरी सुटलाय हा. हा बघा मित्रांनो ह्याच्यात एक आलेला आहे चिंबोरा.
हा बघा मित्रांनो, हे बघा चिंबोरी बघा आज किती मिळाली. हे बघा किती चिंबोरी, फोटो मारे. हे बघा आज भरपूरच चिंबोरी मिळाली. अजून आपले थोडे गाडे बाकी आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत राहा मित्रांनो. अरे वा, हे बघा मित्रांनो, ही सोडली होती त्यांनी. बघा एक मोठा असेल चिंबोरा कदाचित. हे बघा ही सोडली मित्रांनो यांनी. हे बघा नक्की एक मोठा चिंबोऱ्याने घेऊन गेला असेल. नाही छोटा आलाय त्याच्यात राहिलाय. अरे अरे हा बघा मित्रांनो धांड्या, एक नंबर साईज बघा. हे बघा मित्रांनो साईज बघा, काय भारी धांडे आलेला आहे. हा बघा हा दुसरा चिंबोरा आहे आजचा मोठा, आजच्या दिवसाचा दुसरा मोठी साईज, सेम साईज आहे. बघा मस्त मोठी साईज दोन आलेले आहेत आपल्याला. आज काम फिट झाला मित्रांनो. अजून थोडे गाडे चार पाच आपले बाकी आहेत, त्यात पण मला वाटतं मिळतीलच. अय्या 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 मित्रांनो हा बघा, आय शपथ, एक नंबर साईज बघा काय आहे ही, खतरनाक.
आयशा आया I.
ही बघा एकदम जुनाट. हा बघा साईज बघा, काय चिंबोरा आहे बघा मित्रांनो, साईज बघा कसला मोठा चिंबोरा. हा बघा, हा बघा साईज, भारी चिंबोरा आलाय, मस्त चिंबोरा बघा, एक नंबर. आजचा सगळ्यात मोठा चिंबोरा आहे मित्रांनो. काम फिट आहे आज. या तुम्ही सर्वांनी जेवायला या मित्रांनो, नक्की या. कमेंट करून सांगा, तुम्हाला पत्ता पाठवतो मी. सर्वांना जेवायला भेटणार आज, कारण आज चिंबोरी बघा अख्खी फुल भरलेली बघा, जागा नाही ह्याच्यात राहिलेली आहे, फुल एकदम तमाम.
हा बघा एक मित्रांनो आलेला आहे आपल्याला शेवटच्या गाड्यामध्ये चिंबोरा एक आलेला आहे. एकदम लहान नाही, बरी साईज आहे. मित्रांनो हा आपला आता शेवट गाडा आहे. तर चला आता आपण घरी जाऊया. आपल्याला चिंबोरे पण भरपूर मिळाले, तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबोरे मिळालेत ते घरी गेल्यानंतर. तर चला आपण घरी जाऊन बघूया किती चिंबोरे मिळाले ते आज. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा, कारण का आज भरपूरच चिंबोरे मिळाले, तुम्हाला व्हिडिओ आवडेलच ही. तर चला हाय मित्रांनो, आता आपल्याला चिंबोरी किती मिळाली तुम्हाला दाखवतोय बघा. ह्याच्यामध्ये चिंबोरे हे ओतून दाखवतो तुम्हाला ह्याच्यात. ही बघा मित्रांनो चिंबोरी, आजची चिंबोरी बघा, जवळजवळ वीस ते पंचवीस चिंबोरी सहज असतील. बघा सर्वात आजची मोठी साईज तुम्हाला दाखवतो. ही बघा मित्रांनो, ही आजची सर्वात मोठी साईज आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला असे सपोर्ट करत राहा, माझी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आज इथंच व्हिडिओ आपण थांबवू, मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता बाय.